नमस्कार शेतकरी मायबापांनो, क्रांती बायोटेक चिमूर तंत्रज्ञानामध्ये संपूर्ण शेतकरी मायबापांचं सहर्ष स्वागत. मी आपल्यापुढे दाखवतोय आफ्रिकन महोगनी जे बी आहेत अशा पद्धतीचं असतं. याला आम्ही आमच्या फॉर्मवर प्रक्रिया केलं जातं, कारण हे सहजासहजी वापायला फार उशीर घेतो आहेत. 35 ते 65 दिवसापर्यंत याचं जर्मिनेशन असतं. मी समीर कारेकर ज्या तंत्रज्ञानाने हे सगळे रोपं तयार करतो आहेत ते तंत्रज्ञान आपल्यापुढे दाखवतो आहेत. आम्ही यावर प्रक्रिया केल्यानंतर हे बी पॉकेट्समध्ये टाकल्या जाते आणि पॉकेट्समध्ये टाकल्यानंतर यावर सगळी प्रक्रिया केल्यानंतर सीड्स जर्मिनेशनसाठी आम्ही टाकतोय. आणि हे जर्मिनेशनसाठी टाकल्यानंतर बघा, इथे मी बी टाकलो आहे. हे जर्मिनेशनसाठी टाकल्यानंतर कालांतराने ज्या याच्यामध्ये आंतर गोष्टी चालतात त्या मी सगळ्या आपल्यापुढे दाखवतोय, वॉच तुम्हाला दाखवतोय. आपण बघू शकता ही बी टाकलेली आहे आणि याला या बीमधून अंकुरण बाहेर पडते. ही जी प्रक्रिया आहे आपल्या पुढे दाखवतोय. शेतकऱ्यांना आफ्रिकन महोगनीचे ओरिजिनल रोगमुक्त कलम मिळावे यासाठी मी ही सगळी प्रक्रिया आपल्या पुढे दाखवतोय की शेतकऱ्यांची मार्केटमध्ये कशी फसवणूक होत आहेत, शेतकरी कशा पद्धतीने लुटल्या जातोय, हे आपल्या पुढे सगळ्या गोष्टी मी दाखवतोय. माझं क्रांती बायोटेकच्या फॉर्मवर स्वतःचं प्रोडक्शन आहेत. बघा मी काय बोलतो आहेत. मी स्वतः क्रांती बायोटेकचं अस्तित्व निर्माण करण्याचं काम करतो आहे. क्रांती बायोटेक शेतकऱ्यांना ओरिजिनल झाडं देण्याचं काम करतायत. म्हणजेच उद्या चालून कोणत्याही शेतकऱ्याची फसवणूक होऊ नयेत यासाठी क्रांती बायोटेकचं पूर्ण परिपूर्ण व्यावसायिक दृष्टिकोनातून शेतकऱ्याला तयार करण्याचं काम करत आहेत. आणि याला जे अंकुरण येत आहेत ते रोगमुक्त कलम देण्याचं काम जे क्रांती बायोटेक करत आहेत, स्वतः रोज हजारो झाडांचं इथे संगोपन आम्ही करतोय. हे जे जर्मिनेट होऊन राहिलेत, ज्या झाडाला जर्मिनेट व्हायला सीडला 35 ते 65 दिवस लागतात, ते 15 दिवसामध्ये बाहेर आलेले रोपं बघू शकता आपण. म्हणजे सांगायचं तात्पर्य, क्रांती बायोटेक जे तंत्रज्ञान आहे एवढं ॲडव्हान्समध्ये शेतकऱ्यांना आपण देतो आहेत. आणि या आफ्रिकन महोगनीची खासियत असतं की याला फांदी नसतं आणि फांदी नसल्यामुळे हे खूप उंच वाढत आहेत आणि याचे जे लाकूड आहेत हे फर्निचर्ससाठी अतिशय चांगल्या प्रतीचं आणि दर्जेदार हे लाकूड याच्यापासून मिळतंय. याला जागतिक बाजारपेठेत मागणी भरपूर आहेत आणि काही शेतकऱ्यांचं असं आमच्याशी बोलणं झालं आहे की क्रांती बायोटेक बाहेरून रोपं आणून शेतकऱ्यांना देत आहेत. मी आपल्याला पुढे माझ्या लॅब्समधले मी दाखवतो आहे कशा पद्धतीने काय प्रक्रिया केली जात आहेत आमच्या रोपांवर. हे 15 दिवसाचं जे रोप आमचं बाहेर निघालेले आहे ते आपण ना पुढे दाखवतोय, याच्यासाठी दाखवतोय की जेणेकरून इतक्या लवकर महोगणीला जर्मिनेट होत नाहीत. आणि त्यामुळे माझं सगळ्यांना सांगणं आहे की ओरिजिनल चांगल्या दर्जाचे रोपं क्रांती बायोटेककडे बुक करावे, मागणी करावी आणि आपण दर्जेदार रोपे क्रांती बायोटेककडनं खरेदी करावे. संपूर्ण शेतकऱ्याला व्यावसायिक दृष्टिकोनातून क्रांती बायोटेक तयार करत आहेत आणि क्रांती बायोटेक शेतकऱ्यांना दर्जेदार रोपांसोबत तंत्रज्ञान, मार्गदर्शन आणि बाजारपेठसुद्धा उपलब्ध देत आहेत. क्रांती बायोटेकचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. क्रांती बायोटेक चिमूर तंत्रज्ञानात या नावाने आमचं यूट्यूब चॅनल आहे. जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत आमचं चॅनल पोहोचवण्याचं कार्य शेतकऱ्यांनी करावं व शेतकऱ्यांची होणारी रोपांच्या बाबतीतची फसवणूक होत आहे ती टाळावी. 100% ओरिजिनल रोपं आम्ही देण्याचं जे धाडस करतो आहेत ते आपल्यापुढे दाखवतो आहेत. ही संपूर्ण माझी नर्सरी जिथे मी स्वतःच्या डोळ्यापुढे तयार करून घेतोय. रोज याच्यावर ऑब्झर्वेशन होतोय, याच्यावर रोग किडीचा सगळा प्रादुर्भाव चेक करून यास तयार करण्याचं काम क्रांती बायोटेक करते.